नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज पुऱ्या करायला चाललेल्या आहेत. त्याही कशाच्या माहिती आहे का? पालकच्या. रात्रीची पालकची भाजी शिल्लक राहिली होती, <laughs> मग वाया कशी जाऊ द्यायची? पुऱ्या करायला चाललेल्या आहे. मस्त होतात म्हणजे. अजून आहेत तिकडे भरपूर करायचे आहेत. वा, छान लागतात, टेस्टी लागतात असं. एक तळलेली आहे मी एक काढूया ह्याच्यामध्ये. आहा, वा, कलर काय मस्त आलाय. <laughs> छान इकडे झालेला आहे. म्हणजे वांग्याचा रस्सा पण केलेला आहे, बघू शकता. छान वांग्याचा रस्सा केलेला आहे किंवा वांग्याची आमटी केलेली आहे. मटनचा रस्सा असतो. <laughs> आणि इथं बघू शकताय, तवा घेतला इकडं. हे मी काय केलं माहिती आहे का? हे आपलं हुलगं भाजून मी पीठ तयार केलेलं होतं आणि त्या पिठाचा चाल राहिला होता, त्याचं मी बेसन केलं आहे. आणि ह्याला मग ते काय कळणा पण म्हणतात किंवा बेसन पण म्हणतात. हे केलेलं आहे, मस्त लागतं वेगळंच. हुलग्याच्या पिठाचं बेसन हे केलेलं आहे, मस्त टेस्टी लागतं. हे केलेलं आहे हे. आणि इकडं चाललेलं आहेत आपल्या मस्तपैकी पुऱ्या तळायच्या आहे. एवढा आहेत अजून, तर घेते करून मी पण. मस्त छान होतात, टेस्टी लागतात. काय वाया जाऊ द्यायचं नाही, असं करायचं. छान झाली ती भाजी, छान झाली ती, पण खूप तिखट झाली ती, कोणीच खाल्ली नाही. मग करायला लागले पुऱ्या खायच्या आमटी बरोबर. वा वा वा, किती मस्त दिसते, मस्त. चला घेतो आता सगळ्या करून छानपैकी. या खायला.